तर मित्रांनो, आपण कोपरगाव MIDCमध्ये आलेलो आहे. तर इथं सरकी पेंटची पोत्याची थप्पी आहे, गोडाऊन आहे. तर गोडाऊनमध्ये मजदुरांनी साप बघितला होता. तर आपण थप्पी बऱ्यापैकी आपण खाली 50 एक पोते खाली काढलेले आहेत. ते बाबांनी पण बघितलेला आहे साप, आपल्याला फोटो दाखवलेला आहे.
2-4 झाले.
तर फोटो म्हणजे व्यवस्थित खास फोटो नव्हता. तर आपण बघू आता इथं कोणता साप कोणता इथं मिळत. सरकी पेंटचे उंदरं पण भरपूर आहेत.
इथं दमाने होते टाईम, थोडा टाइम लागेल.
इथं पोत्याच्या लाईनीमध्ये साप शिरताना बघितला त्यांनी मजदुरांनी.
काय एवढं कुठं जायचं आपल्याला? गाडी एवढंच काम आहे. नंबर द्या, द्या देऊनच करा ते.
बघू शकतात गोडाऊनमध्ये आपण आलेलो आहे. आपण बरेचसे पोते वडले व ते वडल्यानंतर बघू शकतात का इथं बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आपण पकडलेला, बिग साईज आहे.
कबड्डी आहे तिथे.
दादा, हे पोते वाढावं लागेल.
इथं भाऊ गेले माणसं आहे ना, एवढं काय करणार तुझं?
तुम्ही पोते वाढले तरच आहे ना.
अरे जाईल पण
हे
थांबा थांबा.
धरेल ना आता.
वाढा याला, याला वाढा
हा.
हा, ते वाटतं, मोठं वाटा.
वाढा वाढा
अरे नाही,
वाढा, ही लाईन वाढा.
चल थांब, ते पोत उघड.
काढा इकडे, बरोबर सटकून जाईल ते.
हे वाढा बाबा,
खरं त्यांचं बरोबर आहे ते पण यांचं मग एवढा ना थोडा
टाका द्या तुम्ही पाहता नाही. ते काय ते काय हे इकडचे पुढले अशी लाईन काढा खाली बघ.
ओढू राहिले.
वाढा
हम्म.
ही वडा.
कमी करणार नाही. धरेल ते नाही बरोबर.
हा चला, अर्धी आली आता. अजून हे वडा, हे दोन्ही बाचके वडा आता. इथंच आहे एवढ्या जागेत.
हम्म.
पकडलेले ना
हा काय पकडलेलं आहे.
हा,
हे मोठं करा कुठं आबू.
अर्धी आली मग आता, अर्धी आली आता.
आली ना अर्धी.
आणि थोडी हे पोते वाडा फक्त,
वड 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 तिकडे पहिले करू दे, उचलून घेऊ आपण पोते.
तो पण वाढून घ्या, म्हणजे तुम्हाला मोकळून जाईल. हे पोतं पण वाडा
ते फेका खाली.
त्या का तिकडे पुढे.
हो हो,
हा
काढा ते आडवा करू.
आता हे आडवं पोतं काढा. आता बा धरायला जागा भेटली पाहिजे का?
हम्म.
एवढी एवढी झालेली होती. वडायला हे बा कोपऱ्यात गेली.
वड
आता हे आता आली बरोबर.
अरे इकडे येताना आठवलं त्या माणसाला धरायला. सर भाऊ
वर दे तिकडे, वर वर दे ना खाली.
आता हे वडा, हे वडा.
काय होतं, वर दे ना ते
आता हे वडलं का बरं
चिकून त्या तोंडात.
खाली, उचलून घेऊ ना.
तशी आता भरपूर आली हातात.
वडा तिकडे. हा आता भरपूर आली तिथं, थोडी
वर उचलून घेऊ, वर.
अजून खाली किती काय माहिती.
राहिली. एक पोतं काढावं लागेल इकडं.
फार कोपरे केले ते बिचारे.
वडा आता हे वडा,
राहू दे.
ही वडा एक एक वडा.
जे काढा दोन्ही आडवे काढा, ते निघून जाईल.
हा एक काढावं लागेल कोपऱ्यातलं.
पुढचं पुढचं.
हे पुढचं पुढचं
हा, पुढचं काढा ना.
वर.
किती वर धरली ती पार खाली खाली चालली ना.
हे वाडा आहे.
काय खायला बघ.
मग खायला मुळे ना उंदरे वांदरे खाते ना.
चला बा बाजूला.
बस का? एक कोणा कडून तेवढा वर
तुम्ही व्हा बाजूला.
बाजूला चला चला.
बाजूला चला.
किती फुट असेल?
हा, 7 एक फुट आहे ना. 7 फूट, 7 फूट. मित्रांनो, बिनविषारी वर्गातला धामण जातीला साप आहे. भक्ष्याच्या शोधामध्ये तो इथं गोडाऊनमध्ये आलेला असावा. मजदूर कामगार वर्ग आहे जे आम्हाला लोक त्यांनी बघितला ते. तर आपण सुखरूप त्यांनी बरीचशी मेहनत केली. साधारणतः 50 एक पोते आपण खाली काढून त्याला पकडलेलं आहे. तर बॅगमध्ये त्याला पॅकिंग करू. त्यांनी काहीतरी भक्ष्य पण खाल्लेलं आहे वाटतं. साधारणतः 7 एक फूट आहे. 5 तर 5.
काय हुशार रे, काय नाही पाहिले हा बाबा बसला.
सुखरूपने त्याने बिनविषारी वर्गातल्या धामण जातीच्या सापाला आपण व्यवस्थित पकडलं.
हा ना.
काही वेळात पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर कामगार वर्गांना सांगत असतो, काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करत जा. परत गोडाऊनमध्ये कुठं पण असे उंदराच्या शोधामध्ये साप येत असतात. साप यायचं कारण का उंदीर बेडूक असलं तिथं खायला तर तिथं येत असतात. म्हणून बरीचशी मेहनत करून सापाला व्यवस्थितपणे पकडलेलं आहे. काळात पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ.